Hello, good morning. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मजेत असाल, मजेतच राहा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आता आज आहेत बुधवार आणि बुधवारचा सकाळचा रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला आता सुरुवात केलेलीच आहे. तर बघा, सगळ्यात आधी 6:30ला उठले आणि 6:30ला उठल्यानंतर घरामध्ये सगळ्यात आधी बघा किचनमध्ये आले. किचनमध्ये आल्यानंतर आहे ना मला म्हणजे टिफिन सगळ्यात आधी बनवावा लागतो, कारण टिफिन बनवायचं म्हणजे कसं असतं ना की Shivansh एकदा उठला की त्यालासुद्धा रेडी करायचं असतं आणि मिस्टरांनासुद्धा रेडी व्हायचं असतं. तर मिस्टर पण 9ला जातात आणि Shivansh पण स्कूलला 9लाच जातो. त्यामुळे 9च्या आत म्हणजे 8:30 वाजता मला पूर्ण स्वयंपाक रेडी करावा लागतो आणि मग त्यामुळे लगेच स्वयंपाकालाच लागते. तर किचनमध्ये आल्यानंतर सगळ्यात आधी भाज्या, तर मी आता भाजीपाला तर या रविवारी भरपूर आणला होता, तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्कीच बघा. तर आमच्या इथं खूप मोठा बाजार असतो, तर तिथूनच मी सगळा भाजीपाला घेऊन आली होती. आणि काय होतं ना की आठवडाभराचा भाज्यांचा इतका त्रास असतो ना की डब्याला काय द्यायचं, त्यामुळे मग भाजीपाला आठवडाभरचाच मी आणून ठेवत असते. आणि एखाद दोन वेळा की काय होतं ना की सोमवार आणि गुरुवारी उपवास असल्यामुळे तर जास्त म्हणजे टिफिन नसतोच त्यांना, उपवासाच्या दिवशी ते टिफिन नाही नेत त्यामुळे. आणि आता इथे बघा मेथीची भाजी बनवणार आहे. तर सगळ्यात आधी पालेभाज्या ज्या आहेत ना तर त्या पालेभाज्यात मी सगळ्या करून टाकणार आहे आधी, कारण पालेभाज्या खराब व्हायची शक्यता असते. आणि दुसऱ्या भाज्या काही नाही की त्या लवकर खराब नाही होत, पण पालेभाज्या कसं आहे ना की पालेभाज्या लवकर खराब होत चालतात, त्यामुळे सगळ्या पालेभाज्याच मी आता जेवढ्या आणलेल्या आहे रोज पालेभाज्याच बनवणार आहे. तर इथे मेथी बनवायला घेतली, तर मेथी कोरडीच बनवणार आहे. मेथी कशी आहेत की कूट घालून त्यांना नाही आवडत मिस्टरांना, तर फक्त लसूण आणि हिरवी मिरची टाकून मी मेथी बनवणार होती. तर मेथी छान अशी 2-3 पाण्याने छान अशी धुवून घेतली, चांगली खळखळ पाणी सगळं मातीचं वगैरे पाणी जे होतं ते सगळं काढून घेतलं. आणि एकीकडे आता दोघंजणं झोपलेलेच आहेत, दोघांचा टाईम 7:30 7:45ला ते 7:45ला उठतात आणि Shivansh 8:15ला उठतो. त्यामुळे कसं आहे ना की सगळं रेडी करून ठेवणं खूप गरजेचं असतं, पाणी तापवून ठेवायचं असतं एकीकडे. आणि गॅस माझा जो आहेत ना तर तो 4 बर्नरचा आहे, म्हणजे एका वेळेस 4 कामं होतात. त्यामुळे एकीकडे पाणी जरी ठेवलं तर एकीकडे स्वयंपाक, एकीकडे पोळ्या, एकीकडे अजून काही चहा वगैरे ठेवायचा, तर सगळं काम एकसाथ होतं. पण तरीसुद्धा खूप धावपळ होते. एकदा Shivansh जर उठला तर खूप रडतो तो. आणि सकाळी सकाळी स्कूलला जायचं म्हटलं की त्याला आंघोळीचा खूप म्हणजे खूप कंटाळा येतो आणि आंघोळ करायला इतका त्रास देतो ना तो, त्यामुळे हे काम लवकर करून घेते, म्हणजे आंघोळ त्याला निवांत घालता येते. आणि ऐकतच नाही सकाळी सकाळी मुलं, म्हणून त्यामुळे. तर भाजी वगैरे टाकताना काय केलं ना की तेल घातलं, तेलामध्ये लसूण छान लाल करून घेतला, हिरवी मिरचीचे तुकडे करूनच टाकले आणि प्लेन अशी जी सुकी आपण मेथीची भाजी बनवतो त्यांना तशीच भाजी आवडते. तर मेथीची भाजी परतवताना ना चमच्याचा वापर नाही करत, कारण चमचा जर वापरला तर त्याने भाजी कडू होते. तर माझे सासरे जे होते त्यांनी मला हे सांगितलेलं लग्न झाल्यावरती नवीन नवीन मी पण अशीच करायची, पण माझ्या सासऱ्यांनी सांगितलं होतं की चमच्याने असं न हलवता लाटण्याने वगैरे हलवलं की मग भाजी कडू पडत नाही. त्यामुळे तर त्यांचीच ही पद्धत मी वापरते आतासुद्धा, कारण भाजी चांगली बनते. आणि छान परतून परतून घेतली, मीठ वगैरे घातलं आणि भाजी एकदा टाकल्यावरती लगेच मीठ घालत नाही, कारण भाजी कसं असतं ना की भाजी शिजले म्हणजे थोडी शिजून परतून घेतली की ती कमी होते आणि कमी झाल्यामुळे अंदाज जमतो मिठाचा, पण जेव्हा जास्त दिसते तर आपण मीठ चुकून जातो, अंदाज चुकून जातो, त्यामुळे मग मीठ मी आधी घालतच नाही. छान भाजी अशी परतून थोडी शिजवायला आली की मग मीठ घालते. आणि बघा आता एकीकडे थोडंसं पाणी घातलं आहे, थोडंसं पाणी घालून मग परत एकदा परतवायला ठेवलेली छान अशी वाफेवरती, थोडी वाफेवरती आणि थोडी बिना झाकणाची मी बनवून घेतलेली आहे. कारण जास्त झाकण पण ठेवलं ना तर पाणी वगैरे वाफेचं पाणी त्यामध्ये पडतं आणि मग ती भाजी थोडी चांगली नाही लागत, त्यामुळे मग झाकण वगैरे तर इतकं नाही ठेवत मी, अशीच शिजवते, बारीक बारीक गॅसवरच शिजवते. तर एकीकडे छान भाजी शिजवायला ठेवली होती आणि किचनमध्ये मग पोळ्या करायला घेतल्या. तर पोळ्याचं पीठ मळायचं होतं आणि एकीकडे शिवांश आणि त्यांची उठण्याची म्हणजे बघत होते की शिवांश उठला का काय, कारण तो उठला की खूप म्हणजे खूप त्रास देतो, त्यामुळे खूप म्हणजे कामं लवकर झटपट करावी लागतात. तर सकाळी सकाळी आता छान पोळ्याचं पीठ छान मळून घेतलं, भाजी शिजत होती एकीकडे, पोळ्याचं पीठ पण मळून झालेलं होतं. आणि ओट्यावर पोळ्या लाटण्या अगोदर मी असे सगळं पिठाचं वगैरे पुसून घेत असते. काय होतं ना की पिठाचं वगैरे सांडलेलं असलं की परत त्यावरती अजून घाण नको व्हायला, त्यामुळे असं एक कपडा टाकून घेते आणि लाटणं वगैरे त्यावरच पलपट आपलं त्यावरच ठेवते, कारण पलपट पण पोळ्या लाटताना सरकतो त्यामुळे. तर रोजचंच माझं मॉर्निंगचं रुटीन असंच असतं. आणि डेली मॉर्निंग रुटीन कसं असतं ना की थोडाफार चेंजेस इकडे तिकडं होत असेल उठण्यामध्ये वगैरे, पण बाकी रोजचा रुटीन जर बघितला तर हाच असतो. आणि ज्यावेळेस जर शिवांश घरी असला त्यावेळेसचा रुटीन थोडा वेगळा असतो, म्हणजे उठल्या उठल्या त्याच्याच मागे लागावं लागतं, म्हणजे त्याचाच रुटीन बघावं लागतं, त्याला खाऊ घालायचं असतं, सकाळचा नाश्ता वगैरे. स्कूलमध्ये गेले की कसं असतं ना की सकाळचं आपण बायका एकदा कामाला लागलो की पूर्ण घर क्लीनच करून टाकतो, कारण आपल्याला कसं आहे ना बायकांना घरामध्ये पसारा नाही आवडत आणि सकाळी सकाळी जी धावपळ असते ना आणि घरामध्ये जो इतका सारा पसारा झालेला असतो, दोनच माणसं असतात पण तरीसुद्धा इतकी भांडी निघतात आणि घरामध्ये पूर्ण जितके पण रूम असतील तितक्या रूममध्ये सगळा पसाराच पसारा असतो, कपडे म्हणा किंवा अंथरूण म्हणा सगळं पडलेलं असतं. त्यामुळे खूप सारी कामं ही सकाळची बायकांची खूप धावपळीचं रुटीन असतो आणि माझा पण तसाच रुटीन आहे. तर पोळ्या वगैरे करायला पोळ्यांचं पीठ छान असं मळून घेतलं आणि थोडा 10-15 मिनटं तसंच ठेवलं होतं, छान मुरलं आणि मग त्यानंतर मग मी पोळ्या करायला घेतल्या. तर पोळ्या करताना काय करते ना की पोळ्या करताना जास्त मी तेल लावत नाही. मी तेल पोळ्या जेव्हा आपण भाजतो ना त्यावेळेस मी जास्त तेल लावते, म्हणजे पोळ्या छान फुगतात आणि छान नरमसुद्धा राहतात. त्यामुळे अशी मी पद्धत करते. आणि त्यानंतर बघा पोळ्या इथे छान बनवून झाल्या. आता टिफिन भरायचा होता, तर टिफिन वगैरे छान भरून ठेवला. एकीकडे टिफिन वगैरे भरला की लगेच मग मी Shivanshला उठवत असते आणि मग आंघोळीला वगैरे न्यायचं असतं त्याला. तर टिफिन भरताना काय होतं ना की जे रात्रीचे भांडे होते ना, तर त्यामध्ये टिफिन लवकर सापडतच नाही. इतकी सारी भांडी असतात की डब्यांचा आवाजसुद्धा होतो, भांड्यांचासुद्धा आवाज होतो आणि त्यामुळे मग Shivansh उठण्याचीसुद्धा भीती असते. तर थोडा वेळ कसं आहे ना, त्याला जास्त वेळ झोपवलं की मग बरं असतं, नाही तर मग उठल्यावरती खूप त्रास देतो, रडायला लागतो आणि मग त्या त्या गोष्टीमुळे माझीसुद्धा स्वतःची चिडचिड होते आणि मला काम करायला म्हणजे सुद्धा सुचत नाही. कारण सकाळी सकाळी उठल्यावरती मला असं लगेच रडलेलं वगैरे नाही आवडत आणि रडलं की मग आपला दुसऱ्यांना बघून आपलासुद्धा दिवस तसाच व्हायला लागतो आणि चिडचिड होते कामाचीसुद्धा. त्यामुळे तर स्वयंपाक छान झाला, टिफिन वगैरे भरून पुढे ठेवला, त्याच्या टिफिन बॅगीमध्ये ठेवला. आणि आज बुधवार असल्यामुळे स्कूलला न्यू युनिफॉर्म असतो, म्हणजे सिव्हिल युनिफॉर्म जो असतो, म्हणजे स्कूलचा युनिफॉर्म नसतो त्यांना बुधवारच्या दिवशी. तर नवीन छान असा ड्रेस घातला त्याला आणि मग त्याला रेडी केलं. ते दोघंजणं गेले. 9 वाजता लगेचच माझं पुढचं रुटीन चालू होतं. एकदा घराच्या बाहेर पडले की मग जे आपण बाकीचं जे असतं काम, जे अंथरूण म्हणा, सोफा म्हणा, घरामध्ये पसारा म्हणा, हा ते गेल्याशिवाय आवरताच येत नाही. कारण कसं आहे ना, घरामध्ये दोघंजणं असले की इकडून तिकडे त्यांचं चालूच असतं आणि त्यांच्या त्यांच्या रुटीनमध्ये जाऊपर्यंत पूर्ण त्यांच्याकडेच बघावं लागतं. आणि एकदा का ते गेले की घरामध्ये पूर्ण घर मोकळं असतं, आपण एकटा असतो. त्या बायका घरामध्ये दिवसभर अशा एकट्याच असतात. त्यामुळे कसं ना की घर लवकर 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 आटोपता येतं. एकामागे एक काम करत गेलं की घर आपलं अगदी लवकर चकाचक होतं. एका तासामध्ये माझं घर अगदी छान आणि स्वच्छ होऊन जातं. आणि कसं आहे ना की आपण आज असा जर रोजचा रुटीन जर ठेवला ना, तर आपलं मनसुद्धा प्रसन्न राहतं, घरसुद्धा प्रसन्न राहतं, घरामध्ये एक पॉझिटिव्ह वाईब्स येत असते. जर आपण सकाळचं काम जर सकाळीच असं पडून जर राहिलं किंवा जर आपण केलंच नाही, कंटाळा केला, तर हे काम दिवसभर तसंच राहणार आणि घरामध्ये एक निगेटिव्ह वाईब्स यायला लागते. आणि त्या कामांमुळे काय होतं ना की ते बघून आपल्या मनालासुद्धा कुठेतरी असं कसंतरी होत असतं. ते काम बघून पडलेलं असलं की आपल्यालासुद्धा चिडचिड होत असते आणि चिडचिड असल्यामुळे मग मनसुद्धा लागत नाही, सतत डोक्यामध्ये विचार चालू असतात. तर काय होतं ना की कधी कधी कामांचंसुद्धा असं असतं की काम वेळेवर जर झालं तर बायका अगदी दिवसभर फ्रेश राहतात आणि मनसुद्धा लागतं. आणि आपण जेव्हा आपल्या हाताने घर स्वच्छ करतो ना, त्यावेळेस काय होतं ना की एक वेगळीच म्हणजे आपल्याला एनर्जी येत असते. आणि आपण जेव्हा घरातलं काम आपल्या म्हणजे आपल्या हाताने जेव्हा आपलं घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो ना, तर आपल्या ज्या मनाला जी शांती मिळते ना, तर ती म्हणजे कुठेच मिळणार नाही अशातलं असतं. तर बघा छान असा सोफा वगैरे क्लीन करून घेतला, सोफ्या झटकून घेतला. रोजच्या रोज इतकी धूळ येते ना, रोड फ्रंट असल्यामुळे पूर्ण धूळ घरामध्ये येते. बाजूलासुद्धा रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्यामुळे पूर्ण घरामध्ये जो रिनोव्हेशनचे जे काम चालू असल्यामुळे पूर्ण धूळ वगैरे म्हणा सगळं घरात येत असतं. त्यामुळे रोजच्या रोज असं TV वगैरे सुद्धा क्लीन करावाच लागतो. आणि रोजचंच माझं रुटीन आहे हे. तर सकाळचा जो मॉर्निंगचा रुटीन असतो ना, तर तो माझा सकाळी 6:30 वाजेपासून तर 11 वाजेपर्यंत चालत असतो. आणि त्यामध्ये सध्या काय चालू आहे ना की उन्हाळा लागला ना, तर आमच्या बिल्डिंगला पाण्याचा खूप जास्त प्रॉब्लेम चालू आहे. का पाणी कधीही अचानक बंद करतात. त्यामुळे सकाळचे कामं मला अगदी पाण्याचे जे कामं असतात, बाथरूम क्लिनिंग म्हणा, कपडे धुवायचे म्हणा, भांडे धुवायचे म्हणा, हे मला अगदी उठल्यापासून लगेच करावं लागतात. कारण पाणी कधी जाईल काही माहिती नसतं आणि त्यांचं टाईमसुद्धा ठरवेल नाही आहे की पाणी कधी जाईल. त्यामुळे हे कामं मला सगळ्यात पहिले करावं लागतात. मग त्यानंतर बघा कपडे वगैरे छान जे सुकलेली होती, धुतलेली कपडे, त्यांची छान घड्या घालून कपाटामध्ये ठेवले. छान घड्या घातल्या की व्यवस्थित कपडे राहतात. त्यानंतर बाल्कनीमध्ये आल्यावर झाडांनासुद्धा पाणी दिलं. झाडांना पाणी कसं आहे, आता उन्हाळ्यामध्ये पाणी 2 टाईम द्यावं लागतं, कारण झाडं खूप सुकतात आणि पाणीसुद्धा द्यायची गरज असते. आणि 2 टाईम पाणी घालत असते तर झाडं अगदी फ्रेश होऊन जातात सकाळी सकाळी. आणि ते बघून मलासुद्धा इतकं प्रसन्न वाटतं, झाडांना बघून इतकं छान प्रसन्न वाटतं ना. त्यानंतर बघा देवपूजासुद्धा करून झालेली होती आणि फुलं वगैरे वाहिल्यावरती खूप छान दिसत होतं. देवपूजा झाली की देवांना छान असं फुलं वगैरे वाहिली की देवघर अगदी प्रसन्न वाटतं, अगदी पॉझिटिव्ह वाटतं घरामध्ये आणि एक वेगळीच एनर्जी येते. तर हे काम सगळ्यात शेवटला करते मी. देवपूजा निवांत करायला आवडते मला. आणि व्हिडिओ कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा.